तुमच्या घरात, दारात, अंगणात किंवा गॅलरीमध्ये ब्रह्मकमळाचं रोप आहे का? किंवा ते लावण्याचा तुम्ही विचार करताय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तो शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनेलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू संस्कृतीनुसार ब्रह्मकमळ हे अतिशय पवित्र मानले गेलेलं आहे. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ या पवित्र मंदिरांमध्ये भगवान शिवांच्या पूजेसाठी या फुलाचा उपयोग केला जातो. ब्रह्मकमलम हे सुद्धा एक नाव या फुलाला आहे. ब्रह्मदेवाच्याच नावावरून हे नाव ठेवण्यात आलेलं आहे आणि हेच फूल या देवतेच्या हातात सुद्धा आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की भगवान शंकरांना हे फूल अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, कारण महादेवांचे हे प्रिय फूल आहे. काहींचा असा विश्वासही आहे की हे फूल जेव्हा फुलतं तेव्हा सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या फुलाचं वास्तुशास्त्रानुसार सुद्धा खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार काही वनस्पती अतिशय पवित्र आणि दिव्य मानल्या गेलेल्या आहेत. त्यापैकीच ब्रह्मकमळ ही एक वनस्पती आहे. ही अतिशय चमत्कारिक आणि दुर्मिळ वनस्पती आहे. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळ वनस्पती आनंद, सौभाग्य आणि समृद्धी आकर्षित करते. त्यामुळे ज्या घरामध्ये हे रोप लावलं जातं त्या घरामध्ये सुद्धा आनंद, सौभाग्य आणि समृद्धी येते. व्यक्तीच्या जीवनात मानसिक संतुलनसुद्धा येते. तसंच या फुलामध्ये घरातल्या व्यक्तींना वाईट शक्तींपासून वाचवण्याची सुद्धा क्षमता असते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात ब्रह्मकमळ वनस्पती असते त्या घरातील प्रमुखापासून वाईट शक्ती दूर राहते. ब्रह्मकमळाची वनस्पती पवित्र आहे, म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार घराच्या मध्यभागी ती ठेवावी. ब्रह्मदेव आणि भगवान श्रीहरी विष्णू हे ब्रह्मकमळाच्या फुलाच्या आतमध्ये राहतात असेही मानलं जातं. म्हणूनच हे फूल घरी ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होतो. ज्या घरात गेल्यानंतर प्रसन्न वाटतं, जिथे निगेटिव्ह विचार मनात येत नाहीत, जिथे आपल्या आयुष्याला काहीतरी अर्थ आहे असं वाटतं, तिथे नक्कीच सकारात्मक ऊर्जा असते. ज्या घरात ब्रह्मकमळ असते तिथे सुख, समृद्धी हे तर राहतंच, त्याचबरोबर त्या घरामध्ये वातावरणसुद्धा शुद्ध आणि पवित्र राहतं. एक गोष्ट मात्र ही की ब्रह्मकमळ भेटवस्तू म्हणून विकत घेणं किंवा विकणं टाळलं पाहिजे. ही वनस्पती घराच्या मध्यभागी ठेवावी, कारण घराचा मध्यभाग म्हणजे ब्रह्मस्थान असते. ब्रह्मकमळ हे साधारणतः जुलै ते सप्टेंबर महिन्यात उमलतात. ब्रह्मकमळ हे मुळातच हिमालयाच्या पर्वतरांगेतील एक फूल आहे. उमलताना या फुलामध्ये महादेवाच्या पिंडीसारखा आकार दिसतो. ब्रह्मकमळ या फुलाचा सुगंध अनुभवण्यासाठी आपल्याला वर्षभर वाट बघावी लागते, कारण इतर फुलांप्रमाणे हे फूल आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होत नाही. ब्रह्मकमळ हे महादेवाच्या पिंडीला भक्तिभावाने अर्पण करतात. असं म्हणतात हे फूल विकलं जात नाही किंवा खरेदीही केलं जात नाही. कोणी भेट म्हणूनही हे आपल्याला फूल देऊ शकत नाही.
या फुलाचे वैशिष्ट्य म्हणजे हे फूल रात्री उमलतं. हे फूल उमलल्यानंतर त्या रोपट्याची पूजा केली जाते. हळदी, कुंकू, फुलं, अक्षता वाहून, निरांजन ओवाळून या फुलाची पूजा करून मगच हे फूल तोडले जाते. ब्रह्मकमळ ही वनस्पती औषधी देखील आहे. हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी विकारांवर ब्रह्मकमळाचा औषध म्हणून उपयोग केला जातो. तर ही होती ब्रह्मकमळ फुलाविषयी थोडक्यात माहिती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.